नमस्कार, आज आहे नव्याची पौर्णिमा. नव्याची पौर्णिमा म्हणजे शेतामधून जी नवी पिकं येत असतात, ज्वारी, गहू, हरभरा यासारखी वेगवेगळी पिकं इथून पुढे यायला चालू होतात. कोजागिरी पौर्णिमेला जे देव शिकारीला जातात, म्हणजेच आपण शेतामध्ये जे भूमिपूजन केलं असतात, मग त्यालाच म्हणतात की देव शिकारीला गेलात. तेच देव आज माघार येत असतात. आणि माघार येतात म्हणजेच जी घरासमोर जी चौकट असते त्या चौकटीसमोर शाडूच्या मातीने पाच देव बनवून, पाच पांडव बनवून त्याची आज पूजा केली जाते. तर ती कशी पूजा असते, चला तुम्हाला दाखवतो. सुरुवातीला बघा, शाडूची माती अशी व्यवस्थित चिखल केला जातो शाडूच्या मातीचा आणि नंतर ना त्याच मातीची मग हळूहळू पाच पांडव करायला चालू करतात. चौकटीच्या दोन्ही साईडला पाच पाच पांडव तयार करतात. पाहू शकता कशा प्रकारे ते जे पाच पांडव असतात ते करतात. इथं आमची आई ती पाच पांडव बनवा लागले आणि त्याला थोडंसं तोंड डोळे दिसण्यासाठी बघा ते बांगडीच्या साहाय्यानं कसं त्याच्यावरती ते उठवलं जातं, जेणेकरून त्या देवाचे तोंड वगैरे दिसतील अशा प्रकारे त्या बांगडीनं बघा त्यावरती असं उठवलं जातं, तोंडासारखं दिसावं अशा प्रकारे केलं जातं त्याला. आणि पांडव बनवून झाल्यावरती त्याला हळदी कुंकू विभूत लावून त्या देवांची पूजा केली जाते. आणि या नव्याच्या पौर्णिमेनिमित्त घरामध्ये पोळीसुद्धा केली जाते आणि ह्याच पोळीचा या देवांना नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आमच्या पुरणपोळी जे पुरणपोळी जी केली त्याचा नैवेद्य या पाची पांडवांना नैवेद्य दाखवा लागले आमची आई. आणि पुरणपोळी भाताचा तुकडासा थोडासा मोडून देवांच्या समोर ठेवले. तर असं काहीच बघा नव्याची पौर्णिमा आमच्या इकडे साजरी केली जाते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.